बातमी दादरहून बातमी येते. बातमी दादरच्या रेल्वे स्टेशनवरची अपघाताची. दादर रेल्वे स्टेशनवर एका महिलेला लोकलची जबरदस्त धडक बसली आहे. या अपघाताचा सगळा थरार सीसीटीव्हीत कैद झालाय. दरम्यान अपघातातून महिला बचावली आहे, पण हा अपघाताचा प्रकार एवढा भीषण होता की तो सगळा प्रकार सीसीटीव्हीत कैद झाला. अपघातातून महिला बचावली आहे. कसाऱ्याहून येणाऱ्या फास्ट लोकललाही धडक बसली आहे. आपण बघू शकतो अतिशय विस्मयकारक हा सगळा प्रकार घडलाय. महिलेतनं महिला ही ट्रेनमधनं बाहेर फेकली गेली, पण केवळ सुदैवानं ही महिला वाचलेली आहे, कारण ट्रेन आणि प्लॅटफॉर्म यांच्यातल्या मधल्या अंतरात ही महिला वाचलेली आहे. फेकली गेलेली महिला आणि आपण पाहतोय अत्यंत धक्कादायक अशी आमचे प्रतिनिधी आनंद पांडे आपल्या सोबत आहेत. आनंद, काय सांगाल या सगळ्या घटनेबद्दल?
हो, नक्कीच ऋषी, हा घटना जी आहे काल रात्री आठ वाजताची आहे. कसारा लोकल होती ते मुंबईकडे रवाना झाली होती आणि दादर प्लॅटफॉर्म नंबर सहा वर एक महिला जे पाच वरून उडी मारून सहा वर जात होती आणि त्याच वेळी हा फास्ट ट्रेन होती आली आणि महिलाला जोरदार धडक लागली आणि महिलाचा जे होता अर्धा शरीर ते प्लॅटफॉर्म आणि ट्रेनच्या मध्ये गेला, अर्धा शरीर बाहेर पडला आणि त्याच्यानंतर जे आरपीएफचे जवान होते घटनास्थळी ताबडतोब दाखल झाले, महिलांना खेचून बाहेर काढले आणि त्याच्यानंतर महिलाचा जीव जे आहे वाचलेला आहे आणि महिलाला गंभीर दुखापत झाली आहे. महिलाला हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी ऍडमिट करण्यात आलेलं आहे. पण रेल प्रशासन जे आहे वारंवार खबरदारीसाठी उपाययोजना करतात आणि लोकांना सांगतात की तुम्ही ट्रॅक क्रॉस करू नका. अशा प्रकारचे तुम्ही बघतायत की जे सीसीटीव्ही मध्ये कैद झालेलं आहे ते विदारक घटना आहे की एक महिला जे ट्रॅक क्रॉस करतायत त्याच वेळी ट्रेन धडक देते जोरदार आणि महिला जे आहे अर्धा भाग त्याच्या ट्रेनच्या खाली आणि ट्रॅकच्या मध्ये प्लॅटफॉर्मच्या मध्ये जातात आणि महिला वर पडतात आणि सुदैवाने ती महिला वाचलेली आहे.
दरम्यान या महिलेच्या प्रकृतीबद्दल काही माहिती मिळाली आहे का आता?
महिलाचे जे अर्धा अंग आहे ते गंभीर दुखापत झालेली आहे. सध्या त्याला हा हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करण्यात आलेला आहे, त्याच्यावर उपचार सुरू आहे.
धन्यवाद सगळ्या माहितीबद्दल. आमचे प्रतिनिधी आनंद पांडे आपल्या सोबत होते. पण ही दृश्यच एवढी धक्कादायक आहे की प्लॅटफॉर्म आणि ट्रेनमध्ये ही महिला सापडलेली होती, पण सुदैवानं ती बचावली आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.